कुंभ राशीत यंदा बदलणार वारे. डिसेंबर 2024 पर्यंत या घटना घडणार. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. कुंभ राशीचा स्वामी शनी आहे. प्रगल्भ ज्ञान, बुद्धिमत्ता, सखोल अभ्यास आणि कष्ट करण्याची तयारी ही शनीची वैशिष्ट्ये आहेत. कुंभ राशीच्या व्यक्तींमध्ये या सगळ्या बाबी पुरेपूर भरलेल्या आढळतात. या व्यक्ती आपल्या कामात कायम मग्न असतात. कंटाळा म्हणजे काय ते यांना जणू ठाऊकच नसते. शिकणे, ज्ञान धारण करणे, या ज्ञानाचा योग्य प्रकारे उपयोग करणे याची कुंभ राशीच्या व्यक्तींना मनापासून आवड असते. इतर शान शौकत, मानापमान यांचे त्यांना फारसे भान नसते. अशा या कुंभ राशीच्या व्यक्तींना 2024 हे अखेरीस कसे असेल हे पाहूया. आपले बोलणे स्पष्ट आणि मुद्देसूद असावे, अन्यथा आपल्या बोलण्याचा चुकीचा अर्थ घेतला जाईल. विद्यार्थी वर्गाला मेहनत आणि सातत्याचे महत्त्व पटेल. शालेय वा महाविद्यालयीन प्रकल्प ठरलेल्या वेळेत उत्तम प्रकारे पूर्ण कराल. शिक्षकांची शाबासकी मिळवाल, यातून आपला आत्मविश्वास बळावेल. नोकरी व्यवसायात तंत्रज्ञानाच्या मदतीने मोठे आणि महत्त्वाचे काम आखीव रेखीवपणे पूर्ण होईल. विवाहोत्सुक मंडळींनी वधूवर संशोधन सुरू ठेवले तरी मनपसंत जोडीदार मिळणे थोडे कठीण जाईल. विवाहित दाम्पत्यांमधील गैरसमज दूर होऊन एकमेकांशी सूर जुळतील. गुंतवणूकदारांचे भाग्य उजळेल, आर्थिक लाभ होईल. मित्रमैत्रिणींच्या भेटींमुळे कामातील ताणतणाव दूर होईल. मित्रमंडळी, आप्तेष्ट यांच्या भेटी झाल्याने नवा उत्साह मिळेल. नव्या विषयांचा अभ्यास कराल. कलागुणांना वाव मिळेल. विद्यार्थी वर्गाला परीक्षेच्या पूर्वतयारीसाठी, उजळणीसाठी वेळ अपुरा पडेल. यासाठी वेळेचे नियोजन अत्यंत महत्त्वाचे आहे. नोकरी व्यवसायात वरिष्ठ मंडळी अधिकार गाजवण्याचा प्रयत्न करतील, पण आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर तोडीसतोड उत्तरे सादर करून त्यांचा हल्ला परतवून लावाल. विवाहित दाम्पत्यांच्या नात्याबाबत चढउतार अनुभवास येतील. तत्वांपेक्षा नात्याला महत्त्व दिले तर प्रश्न लवकर सुटतील. तुटेपर्यंत ताणणे योग्य नाही. मालमत्तेसाठी कायदे पंडितांकडून निर्णायक सल्ला घ्यावा. पडझड झाल्यास जखमेत पाणी होऊन पोहण्याची शक्यता, काळजी घ्या. काटेकोरपणा, नेमकेपणा आणि सखोलपणे विचार करणे या आपल्या स्वभाव वैशिष्ट्यांमुळे अडचणींवर मात करणे शक्य होईल. हिंमत न हरता जिद्दीने आगेकूच कराल. विद्यार्थी वर्गाच्या साथीला शनीची चिकाटी उपयोगी पडेल. साडेसातीच्या प्रभावामुळे अधिक मेहनत घ्यावी लागेल. नोकरी व्यवसायातील कामकाजाच्या पद्धतीत बदल होईल. वेळेची गणिते बदलतील. व्यावसायिक संबंध कामी येतील. कामानिमित्त जोडीदारापासून, कुटुंबापासून दूर राहावे लागेल. गुंतवणूकदारांनी मर्यादित जोखीम पत्करून गुंतवणूक करावी. उष्णतेमुळे डोळे, त्वचा यांचे आरोग्य बिघडेल, तसेच पित्ताचा त्रास होईल. 2024 या वर्षातील हा शेवटचा महिना बऱ्याच चांगल्या गोष्टी देईल.
विद्यार्थी वर्गाला मेहनतीचे उत्तम फळ मिळेल. शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळे परीक्षेचे तंत्र आत्मसात करता येईल. नोकरी व्यवसायातील कामात स्वतःला झोकून द्याल. मेहनत आणि श्रम यासह विश्रांतीसाठी सुद्धा वेळ राखून ठेवावा, त्यामुळे आपल्या कामाची पत कायम चांगली राहील. विवाहित दाम्पत्यांचे सहजीवन आनंददायी असेल. संतानप्राप्तीचे योग खडतर आहेत. 13 डिसेंबरला चतुर्थातील हर्षल वक्र गतीने तृतीयातील मेष राशीत प्रवेश करेल. आत्मविश्वास वाढेल. परिस्थितीशी टक्कर द्यायची तयारी दाखवाल. अन्यायाविरुद्ध आवाज उठवाल. गुंतवणुकीतून भरपूर लाभ मिळेल. हवामानाचे तंत्र बिघडल्यामुळे आणि प्रचंड प्रदूषणामुळे श्वसनाचे त्रास वाढतील. अशा प्रकारे 2024 या वर्षात गुरुबदलाचा आणि साडेसातीचा विशेष प्रभाव दिसून येईल. विवाहोत्सुक मंडळींचे विवाह ठरणे, संतान प्राप्तीसाठी प्रयत्न करणाऱ्या दाम्पत्यांचे प्रयत्न सफल होणे तसेच नोकरी व्यवसायात स्थैर्य मिळणे या गोष्टींचा लाभ नोव्हेंबर अखेरपर्यंत कुंभ राशीच्या व्यक्तींना होईल. 1 सप्टेंबर नंतर गुरुबल कमजोर झाल्याने या संबंधित फळ मिळण्यास विलंब होईल, अडथळे येतील. घर, प्रॉपर्टी संबंधित कामे लांबणीवर पडतील. दिशाभूल सुद्धा होऊ शकते. सतर्क राहणे महत्त्वाचे. काळजीपूर्वक पावले टाकल्यास हे वर्ष आपणास आनंदाचे जाईल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असेच आपले नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.